आजच्या कार्यक्रमात प्रसारित करीत आहोत Nasrin अन्सारी यांचं कविता वाचन. या कार्यक्रमाचे सादरकर्ते विनायक मोरे.
नमस्कार. आज माझी पहिली कविता आहे आई बाबांवरती. आपल्या आई बाबांना आपल्याकडून दिवसातले फक्त 5 ते 10 मिनिटं हवी असतात. या व्यवहारी जगात निरपेक्ष निर्मळ लाभलेलं प्रेम म्हणजे आपले आई बाबा. कविता अशी आहे. गेलो थकून या आता नाही ताकद उरात, गेलो थकून या आता नाही ताकद उरात, जगण्याची धडपड आता आली या भरात. वेळ नाही लेकरांना आई बाबांना पुसावं, काही दुखलं तरीही मन मारून हसावं. स्वार्थी झाला रे माणूस केला म्हणे उपकार, स्वार्थी झाला रे माणूस केला म्हणे उपकार, नाही नात्यात ओलावा आहे फक्त व्यवहार. आणि कितीही दुःखी आणि कितीही त्यांचं वय वाढलं असले तरी सुद्धा ते पुढच्या कडव्यामध्ये मी असं लिहिलेलं आहे की जीर्ण होताना शरीर झाले मनही दुर्बळ, गोळा पोटचा म्हणे रे खर्च देतो की पुष्कळ, खऱ्या खोट्याची कहाणी घरोघरी सारखीच, ठेवे काळीज काढून आई साखर पाणीच. जाई दिवसा दिवस वर्ष जातात सरत, जाई दिवसा दिवस वर्ष जातात सरत, दोन थकल्या जीवांचा हर्ष जातोय मरत. एवढं सगळं असूनही आपल्या पुढे आनंदाने हसणारे आई बाबा काय करतात बघा, पुढच्या कडव्यात आहे. आणि उसन अवसान आनंदाने जगतात, तुम्ही कुठं काय केलं यालाही ते हसतात. चक्र निसर्गाचं चाले सारे जण झुकतात, चक्र निसर्गाचं चाले सारे जण झुकतात, हृदय मांडे पुढे त्यांना आई बाबा म्हणतात, हृदय मांडे पुढे त्यांना आई बाबा म्हणतात. एक कविता गाण्याचा प्रयत्न करून केलेली आहे. कवितेला शीर्षक दिलेलं होतं प्रेम मौनातले. कविता अशी आहे. मनास माझ्या तू जाणे रे, मनास माझ्या तू जाणे रे, ओढ जीवास ही लागे रे, मनास माझ्या. सुहास्य तुझे हो, सुहास्य तुझे वेडावते मज, सुहास्य तुझे वेडावते मज, मौनात प्रेम हे नटले रे मनास माझ्या. दूर जरी तू हो, दूर जरी तू आहे सोबती, दूर जरी तू आहे सोबती, रात एकटी सजली रे मनास माझ्या. देह दोन हो, देह दोन भासे तरी मज, देह दोन भासे तरी मज, श्वास हा एकच आहे रे मनास माझ्या. नकळत आत्मा हो, नकळत आत्मा हृदयात तुझ्या, नकळत आत्मा हृदयात तुझ्या, विलीन माझा झाला रे मनास माझ्या, तू जाणे रे मनास माझ्या. पुढची कविता आहे सत्य शोधून या पाहू. आपण सगळे एकच आहोत, समसमान हक्क असणारे मनुष्य, निसर्गाने दिलेल्या सगळ्या समानच गरजा, हेवे दावे, ईर्ष्या मान्य, ह्या सर्व मनाच्या भावना आहेत. पण तरीही एक वेळ आयुष्यात अशी येते की तेव्हा वाटतं सगळं एकच आहे. आपण कविता ऐकूयात. कविता अशी आहे. सत्य पाखडू न घेता उरे शौर्याचीच गाथा, शूरवीरांच्या समोर नम्र झुकवून माथा, नको खोट्याची बढाई, नको भूल आणि थापा, नको खोट्याची बढाई, नको भूल आणि थापा, माणसाने माणसाचा धर्म मानवता जपा. सारी हयात चालली इथे तिथे धावा धाव, सारी हयात चालली इथे तिथे धावा धाव, जिथे नांदेल एकोपा असे निर्मू नवे गाव.
धर्म ज्याला त्याला त्याचा सुविचार शिकवितो. कोणी स्वार्थी स्वार्थासाठी खोट्या कोट्या पिकवितो. होऊ जाणते आपण सत्य शोधून या पाहू. होऊ जाणते आपण सत्य शोधून या पाहू. एका स्वरात अत्ताशा गाणे समतेचे गाऊ. एका स्वरात अत्ताशा गाणे समतेचे गाऊ. एल्गार म्हणून एक कविता लिहिली होती. आयुष्यात काहीतरी करण्याची तळमळ, धडपड माणसाला शांत बसू देत नाही आणि माणसाने बसू नाही. ध्येयाने वेड्या झालेल्या व्यक्तीला नाती, घर ही चौकट कधी कधी सोडावी लागते आणि एक एल्गार करावा लागतो. कविता अशी आहे. जाते उडून पाखरू तमा नसते तयाला. जाते उडून पाखरू तमा नसते तयाला. घेतो नवीन भरारी जीव सज्ज एल्गाराला. बळ पंखातल वाढे दूर घरट जाताना. आपण जेव्हा एका कोशात असतो, रेशीम किड्यासारखं एका कोशात असतो, तेव्हा आपण फक्त त्या एका कोशाला सोडून बाहेर जायचा प्रयत्नच करत नसतो. पण जेव्हा एकटे पडतो किंवा घर आपण सोडतो, आपण त्यांना दूर सोडून नाही जाणार आहे, पण आपण का सोडतोय? स्वतःला काहीतरी सिद्ध करायचंय म्हणून. तर तेव्हा सोडल्यानंतर हे कडवं सुचलं आहे की बळ पंखातल वाढे दूर घरट जाताना, व्हावे आकाश ठेंगणे सिद्ध स्वतः होताना. आणि तेव्हा तो बाहेर पडल्यानंतर तो एकटा आहे. एकटा झाल्यानंतर नाही कुणी तयाचा रे असे परी तो सर्वांचा. नाही कुणी तयाचा रे असे परी तो सर्वांचा. करे अलिप्त विहार सुखी जीव ईश्वराचा. करे अलिप्त विहार सुखी जीव ईश्वराचा. लेखणी, जशा मी कविता लिहिते, मनाची सगळी ओझी कमी करते, अगदी तसंच लेखणी आपली न जाणे काय काय करत असते. पुढची कविता आहे लेखणी. लेखणी उचलली की किती बरं असतं. मनी दाटलेलं निकंठी रोखलेलं शब्दांचं रूप घेतं. लेखणी उचलली की किती बरं असतं. कधी अश्रूंचं ओझ, कधी आनंदाचं लेणं. कधी अश्रूंचं ओझ, कधी आनंदाचं लेणं. लेखणीचं कसं बरं द्यावं हे नक्षत्रांचं देणं. सगळं सगळं टिपून ठेवावं, सगळं सगळं टिपून ठेवावं या वेलीवरच्या फुलांना पाना गणिक उलगडावं. मनाला हवं तेव्हा नितेच वेचावं. लेखणी उचलली की किती बरं असतं. लेखणी उचलली की खरंच खूप बरं असतं.
माझी पुढची कविता मनमोहना. गीत स्वरूपातील ही कविता मी आता तुमच्या पुढे सादर करत आहे. नभी दाटले मेघ अनुरागाचे, नभी दाटले मेघ अनुरागाचे, मनमोहना मनमोहना तुझे रूप दिसे मेघातरे, मनमोहना थेंब पाना फुलातला मोहातले, मनमोहना मनमोहना थेंब नसे रूप दिसे मोत्यांचे रे, मनमोहना नभी दाटले मेघ, नभी दाटले मेघ, श्वास माझा थांबे तुझ्या एका स्पर्शाने, मनमोहना मनमोहना ठोका पडे मग तुझ्या नामाचा रे, मनमोहना कोंदनाच्या मनाच्या मूर्ती तुझीच रे, मनमोहना मनमोहना कोरिले मी हृदयात तुझ्या रूपास रे, मनमोहना नभी दाटले मेघ, नभी दाटले मेघ अनुरागाचे, मनमोहना. निस्वार्थ निर्मळ जगण्यासारखा दुसरा आनंद नाही असं मला वाटतं. म्हणून पुढे एक कविता लिहिली आहे, निर्मळ जगणं. कविता अशी आहे. व्हावं जगन निर्मळ असे अंतरी बहर, व्हावं जगण निर्मळ असे अंतरी बहर, सोनं प्रत्येक क्षणाचं फुले जीवनी मोहर.
मनी पराग दाटतो गर्भ कसा उमजावा. मनी पराग दाटतो गर्भ कसा उमजावा. राती प्राजक्त उमले सडा अंगणी सजावा. नेत्र मांगल्य दिसावे दिस सोहळा जगावा. नेत्र मांगल्य दिसावे दिस सोहळा जगावा. देवा दान मज द्यावे सदा तुझाच रे धावा. देवा दान मज द्यावे सदा तुझाच रे धावा. समाधान. करत असलेल्या प्रत्येक कामामध्ये समाधान असावं. रिमझिम त्या सरीमध्ये असावं किंवा ओसंडून पडणाऱ्या पावसातलं असावं, मिळावं ते समाधान. पुढची कविता आहे समाधान. भरलेलं आभाळ ओसंडून पाऊस पाडेलच असं नाही. वाऱ्याच्या जोरदार झुळुकेत पावसाचा वेग तग धरेलच असं नाही. वाहत जातो तो आनंदाचा वेग असतो. वाहत जातो तो आनंदाचा वेग असतो. थांबून पडतो तो दुःखाचा आवेग बनतो. खूप काही मिळत जातं तेव्हा आपलंही आकाश भरून जात असतं. खूप काही मिळतं तेव्हा आपलंही आकाश भरून जात असतं. आणि नाहीच मिळालं काही तरी अनुभवाचं समाधान आयुष्य देत राहतं. अनुभवाचं समाधान आयुष्य देत राहतं. प्रत्येकाच्या आयुष्यात आठवणी आहे आणि त्या आठवणी कधी कधी वाईट असतात आणि कधी कधी खूप जास्त आनंदी असतात. दुःखाची एक काळोखी किनार निघून गेली की सुखाचा येणारा छोटासा आनंद सुद्धा आपल्याला खूप काही देत असतो. पुढची कविता आहे हिंदोळा. कविता अशी आहे. आठवणींच्या हिंदोळ्यावर भूतकाळाची किनार काळी. आठवणींच्या हिंदोळ्यावर भूतकाळाची किनार काळी. अनुभवाच्या शिदोरीमधली मुक्त विहरते मनात जाळी. विणला असेल कुणी इथे हा जाळीमध्ये आठव धागा. विणला असेल कुणी इथे हा जाळीमध्ये आठव धागा. पापन काठी विसावलेली चिंब लाजरी ओली जागा. ओघळला मग गालावरती भोगवट्याचा क्षीण सारा. आपल्याला एखादी गोष्ट आठवायला लागली म्हणजे आपण जर भूतकाळात गेलो, आनंदाची असेल तरी आपण हसता हसता थोडेसे आनंद अश्रू गाळतोच, आणि दुःखाचे असतील तर प्रत्येकाला अनुभव आहेच. त्यामुळेच हे पुढचं कडवं सुचलेलं आहे की ओघळला मग गालावरती भोगवट्याचा क्षीण सारा, सुसाट सुटला धावत तेव्हा काळोखाचा ओघळ खारा.
रिते जाहले अंतर मन हे भूतकाळाची सरली रात. रिते जाहले अंतर मन हे भूतकाळाची सरली रात. चालत गेले थोडे पुढे मी सुख दुःखाचे गाणे गात. चालत गेली थोडे पुढे मी सुख दुःखाचे गाणे गात. स्वतःला सिद्ध करता करता आपण बरंच काही शिकत जातो आणि रोज शिकणाऱ्या गोष्टींना आपण अनुभवाचं नाव देतो. कवितेला शीर्षक आहे अनुभव आणि कविता आपल्याला काहीतरी वेगळं शिकवून जाते. अस्तित्व घडविताना होतो संकटांचा सामना. अस्तित्व घडविताना होतो संकटांचा सामना. खडतर कधी न वाटावा प्रवास अन मनोकामना. ऐकलं खूप की संकटांकडे लक्ष न कधी द्यावे. ऐकलं खूप की संकटाकडे लक्ष न कधी द्यावे. खंबीरपणे त्यास सामोरेच जावे. जीवनाच्या या प्रवासात होती तना मनास वेदना. जीवनाच्या या प्रवासात होती तना मनास वेदना. तनाच्या पुसून जाती राहती मनाच्या संवेदना. भूतकाळाच्या आठवणीत गुंतवू नये मन. भूतकाळाच्या आठवणीत गुंतवू नये मन. वर्तमानात प्रेमाने गुंफावा हरेक कण. रोज शिकत जावा हा अनुभवाचा धडा. रोज शिकत जावा हा अनुभवाचा धडा. जसा घडवितो कुंभार मातीचा एक घडा. जसा घडवितो कुंभार मातीचा एक घडा. आता मी आपल्या पुढे आजच्या कार्यक्रमातील शेवटची कविता सादर करत आहे. कवितेला शीर्षक आहे दर्पण. आपल्या मनामध्ये आपला एक आरसा आहे. आपण या जगात कोणाशीही खोटं बोललो, आपण आपल्या मनाला कधीच फसवू शकत नाही. ते आपलं दर्पण असतं. कविता अशी आहे. मन सत्याचं दर्पण रूप तुझेच दाखवे. मन सत्याचं दर्पण रूप तुझेच दाखवे. भलं बुरं ओळखून कर्म करत राहावे. फळ मिळे ज्यास त्यास नाही करावी अपेक्षा. फळ मिळे ज्यास त्यास नाही करावी अपेक्षा. पुढे चालत राहावे मनी धरूनही आशा. काठ भरून हा येतो दाटे हुंदका कंठात. काठ भरून हा येतो दाटे हुंदका कंठात. काही चुकले माखले ठोका पडतो भयात.
चुकून काही चुकलं आपल्याकडून तर जे काही ठोका भीतीचा पडतो तेच आपलं दर्पण असतं असं मला वाटतं. आणि पुढचं शेवटचं कडवं असं आहे, होता जाणीव खऱ्याची दिशा पाऊल चालते. आपल्याला सत्याचीच चाहूल हवी आणि सत्याचीच गरज आहे. तर होता जाणीव खऱ्याची दिशा पाऊल चालते, भेटी ईश्वराचा मार्ग गाठ आत्म्याशी पडते, भेटी ईश्वराचा मार्ग गाठ आत्म्याशी पडते. धन्यवाद.
Nasrin Ansari यांचं काव्यवाचन आत्ताच आपण ऐकलं. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विनायक मोरे. याबरोबरच आजचा आपला कामगार सभा हा कार्यक्रम संपला. ही आकाशवाणी पुणे केंद्राची निर्मिती होती.